ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. वेगवेगळ्या स्तरातून माझ्या क्लायंटकडून किंवा माझ्या विद्यार्थ्यांकडून मला हे प्रश्न अनेक वेळा विचारले जातात. घरामध्ये शांतता राहण्यासाठी काही उपाय आहेत का, किंवा काही काय कारण काय, घरामध्ये जर का अशांती असेल तर त्याच्या मागं कारण काय असतं? तर खरं तर यामागे अनेक कारणं आहेत. त्यामधलं पहिलं कारण, वास्तुशास्त्रानुसार जर का तुम्ही विचार केला तर तुमचं स्वयंपाकघर कुठे आहे, तुमचं बेडरूम कुठे आहे यावर काही गोष्टी अवलंबून असतात. तुमचं स्वयंपाकघर वायव्य दिशेला असेल, ईशान्य दिशेला असेल तरी तुमची प्रगती होत नाही आणि तुमची प्रगती झाली नाही की आपोआपच घरामध्ये चिडचिड ही होत असते. अग्नितत्वामध्ये जर का तुमचा अग्नी ठेवलेला असेल, म्हणजेच आग्नेय दिशेला अग्नी असेल तर तुमची प्रगती होते आणि प्रगती झाल्यामुळे कुठेतरी मानसिक शांतता लाभत असते. त्याचप्रमाणे ईशतत्वात म्हणजेच ईशान्य दिशेला जर का तुमचा तुमचं देवघर जर का असेल त्या ठिकाणी तरी सुद्धा तुम्हाला मानसिक शांतता लाभते. परंतु धरून चला की तुम्ही आग्नेय दिशेला झोपत आहात आणि त्यावेळेस भूगर्भामधून आग्नेय दिशेचे काही निगेटिव्ह असे उष्ण अशा तरंग लहरी भूगर्भामधून तुमच्यापर्यंत येतात आणि तुम्ही तुमचा स्वभाव चिडचिड करणारा होतो. अशा वेळेस तुमचा स्वभाव हा स्थिर झाला पाहिजे आणि म्हणून तुम्ही स्थिर तत्वामध्ये म्हणजेच घराच्या दक्षिण दिशेमध्ये झोपलं तर तुम्ही जेव्हा घराच्या दक्षिण दिशेला झोपता त्यावेळेस स्थिर असा तुमचा स्वभाव होतो, योग्य पद्धतीनं तुम्ही विचार करता, योग्य निर्णय घेता आणि आपोआपच घरामध्ये शांतता लाभते. हे कारण आहे वास्तुशास्त्रानुसार. ज्योतिषशास्त्रानुसार जर का विचार केला तर तुमची पत्रिका काय सांगते, पत्रिकेतले ग्रह काय सांगतात, पत्रिकेमध्ये गुरु कुठे आहे, मंगळ कुठे आहे, तुमच्या चंद्र नावाचा जो ग्रह असतो, चंद्र म्हणजे मन आहे आणि त्या चंद्राबरोबर जर राहू केतू सारखे ग्रह असले तर तुमचे विचार तुम्ही नेहमी अशांत राहतात, अस्थिर तुम्ही राहत असता. अशा वेळेस तुमची पत्रिका सुद्धा त्याला कारणीभूत असते. परंतु त्याचबरोबर विचार असा केला पाहिजे की जर तुम्ही स्वतःच जर का सकारात्मक विचार केला तर, कारण हे ग्रह, तारे, नक्षत्र हे नेहमीच आपल्यापासून खूप दूरवर असतात.
परंतु आपलं मन मात्र आपल्या जवळ असतं ना. अशा वेळेस आपण स्वतःच नकारात्मक विचार न करता सकारात्मक विचार केला तर मात्र खूप मोठा फरक पडू शकतो. परंतु त्यासाठी सकारात्मक विचार करण्यासाठी सुद्धा तशी मानसिकता असणं आवश्यक असतं, तशा प्रकारचे ग्रहमान असणं आवश्यक असतं. परंतु तसं असेल किंवा नसेल, तुमच्या पत्रिकेमध्ये कुठले ग्रह कसे आहेत याचा विचार न करता तुम्ही नेहमीच सकारात्मक विचार जर का केला तर त्याचे तुम्हाला नक्की चांगले फायदे मिळतील. कारण तुम्ही जो विचार करता तो विचार तुम्ही आकर्षून घेतात आणि त्यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. तो आकर्षणाच्या नियमानुसार तुम्ही नकारात्मक विचार स्वतःकडे आकर्षून घेता का, की तुम्ही सकारात्मक विचारांना स्वतःकडे आकर्षून घेता, यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रीय कारणही सांगितलं आणि लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार तिथं काय बदल करता येईल हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलंय. मग याच प्रश्नाचं उत्तर अंकशास्त्रानुसार जर का द्यायचं झालं तर तुमच्या जन्मतारखेमध्ये कोणते अंक आहेत? तुमच्या जन्मतारखेमध्ये राहू महाराजांचा अंक असेल तर तुम्हाला जगातलं सगळं काही हवं असतं, म्हणजेच चार हा अंक तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जगात सगळ्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत आणि त्या मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करता आणि तिथे तुमची चिडचिड होते. जर का शनी महाराजांचा आठ हा अंक तुमच्या जन्मतारखेत असेल तर कामं उशिरा होतात तुमची, मग तिथे तुमची चिडचिड होते. मग अशा वेळेस तुम्हाला मदत करणारा ग्रह म्हणजे गुरु महाराज. गुरु महाराजांचा तीन हा अंक योग्य त्या प्रमाणामध्ये तुमच्या जन्मतारखेत असेल किंवा तुमच्या मोबाईल नंबरमध्ये असेल तर कुठेतरी शांतता निर्माण होते, तुमचा स्वभाव शांत होतो, विचार करून बोलण्याची वृत्ती तुमच्यामध्ये निर्माण होते. कारण गुरु महाराज नेहमी विचार करून बोला असं शिकवतात. गुरु महाराज आपल्याला मार्गदर्शन करतात. गुरु महाराज स्वतः ज्ञानी आहेत आणि त्यामुळं त्यांचं ते ज्ञान तुम्हाला तीन या अंकामुळे सुद्धा मिळू शकतं. तर अशी अनेक कारणं तुमच्या जीवनामध्ये अशांतता निर्माण करण्यासाठी तिथं असतात. परंतु याच कारणांचा तुम्ही त्या ठिकाणी थोडा वेगळ्या पद्धतीनं विचार करा, सकारात्मक पद्धतीनं विचार करा आणि त्या माध्यमातून स्वतःचं जीवन स्वतः तुम्ही घडवू शकता. परमपूज्य वामनराव पै यांनी सांगितलेलं आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, त्यामुळं तुम्ही कोणत्या प्रकारचा विचार करता यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. तुमची पत्रिका काय सांगते, तुमची वास्तू काय सांगते, यापेक्षा तुमचं मन तुम्हाला काय सांगतं यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. घरामधील शांतता तुम्ही स्वतः निर्माण करू शकता. विचार करून बोला, विचार करून वागा.
आणि नेहमी सकारात्मक विचार करा, एवढंच मी तुम्हाला सांगेल. सध्या मी या ठिकाणी थांबते.